कपड्यावरचं डाग काढायचं, स्टेन रिमूव्हर. हे आपल्या कपड्यावरती कुठलेही डाग लागतात.
हां.
सुक्या कोरड्या कपड्यावरती, ड्राय कपड्यावरती कपडा भिजेल एवढं लिक्विड टाका.
हां.
दोन सेकंड हलक्या हाताने स्क्रब करायचं. डाग आपले कुठलेही असतात, चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, घामाची.
हां. हां. हां ना, हे कोणता मसाला आहे? चिकन मसाला आहे का? चिकन कितीला आहे हा?
चिकन मसाला, चिकन रस्सा मसाला आहे. पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला आहे का? आणि हा कोणता मसाला आहे?
मंचुरियन मसाला आहे, व्हेज मंचुरियन क्रिस्पी मसाला आहे, विदाऊट अजिनोमोटो, होममेड मसाला आहे हा.
होममेड आहे का?
हां, याच्यामध्ये तुम्ही कोणतीही फळभाजी वगैरे करू शकता. बाकी तिखट, मीठ, हळद घरातलं काही घालायला लागत नाही, सगळा रेडी मसाला.
त्यासाठी ऑइल वगैरे, स्काल्प वगैरे ऑइल वगैरे लावून तुम्ही अशी मसाज करू शकता.
ओके.
याच्यामध्ये पण दोन स्पीड येते, ही स्लो आणि ही अशी फास्ट, दोन स्पीडमध्ये येते.
ए?
दडपे पोहे हे हे आपण शुगर फ्री असतात आणि असे चहा बरोबर खाऊ.
काय का? शुगर फ्री पोहे चहासोबत कितीला आहे?
हे सत्तर रुपये अर्धा आहे.
स सत्तर रुपये अर्धा किलो. नमस्कार मित्रांनो, अक्षय राणे या युट्यूब चॅनल आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत नऊ दिवस दशावतार महोत्सवला, बघू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला आधी प्रॉपर ऍड्रेस सांगतो मी कुठे यायचं आहे ते लोकेशनवर. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला या लोकेशनवर यायचं असेल ना तर उमेश नगर आणि या साईडला बघू स्कूल आहे आणि या मैदानाचं नाव आहे गावदेवी मैदान. आणि हा दोन तारखेपर्यंत चालू राहणार आहे हा महोत्सव. कोणी चार नवीन चॅनल सबस्क्राईब नक्की करा. आणि चला आपण आजच्या ब्लॉगला स्टार्ट करूया. नऊ दिवस दशावतार नाट्य महोत्सव. आपण आता एंट्री करूया आतमध्ये. ते स्टॉल बघायला भेटणार आहेत या साईड. गावठी कोळंबी पीठ साठ रुपये. सगळे असे मसाला, आगरी मसाला पण आहे वन सेवन्टी फाय रुपीजला. सगळे मसाले बघायला भेटणार आहे तुम्हाला इथे. इथे मालवणी वडापीठ, घावणे पीठ, स्पेशल कुळीत पीठ.
आहे, आंबा मिक्स आहे, करवंद आहे, लिंबू आहे, मिरची आहे, कारला आहे, आंबा गोड चुंदा आहे, तिखट गोड आहे. त्यानंतर शिमला मिरची आहे.
घरी बनवता का तुम्ही स्वतः?
इकडे लसूण आहे, लसूण चटणी आहे, तिळकुट चटणी आहे.
लसूण चटणी पण आहे का? ती कोणती आहे चटणी त्या साईडला?
ही तिळकुट चटणी आहे, ही लसूण चटणी. हे काळे तीळ असतात त्याच्यापासून चटणी केली.
आणि ही वाली लसूण चटणी.
ही लसूण चटणी.
ओके. आणि आहे का डस्टर? दहा रुपयाला आहे का? सगळं दहा रुपयाला.
काही घ्या दहा दहा रुपये. ही साईड फक्त वीस रुपये.
या साईडला सगळं वीस रुपयाला आहे. काय काय तुमच्याकडे?
आमच्याकडे पेन, पेन्सिल, रबर आहे, शॉर्पनर आहे, स्केल आहे.
ओके, का दहा वीस रुपयाला.
वीस रुपये. वीसला हे सगळं दहाला.
हां का? या साईडला मी सगळं जेवढं आहे ना ते सगळं वीस रुपयाला बघायला भेटणार आहे.
कपड्यावरचं डाग काढायचं, स्टेन रिमूव्हर. हे आपल्या कपड्यावरती कुठलेही डाग लागतात.
हां.
सुक्या कोरड्या कपड्यावरती, ड्राय कपड्यावरती कपडा भिजेल एवढं लिक्विड टाका.
हां.
दोन सेकंड हलक्या हाताने स्क्रब करायचं. डाग आपले कुठलेही असतात, चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा, घामाची मळलेली कॉलर असते, खाण्यापिण्याचे डाग.
हां. हां.
जसा डाग रिमूव्ह होतो लगेच साध्या पाण्याने धुवून काढायचं.
सगळे जातात का?
हो.
कितीला आहे?
हे बघा ना, ते दिलेलं आहे आपण चहा कॉफी प्रकारचं केमिकल नाही, त्यामुळे कपड्यांचा आपला ओरिजिनल कलर किंवा स्किनला कुठल्याही त्याचा साईड इफेक्ट होतो, कुठल्याही कपड्यावरती वापरू शकतो.
हां, कितीला आहे?
तुम्हाला अं, पाव लिटरची दोनशे रुपयाला येणार.
ही दोनशे रुपयाला आहे का?
याच्यामध्ये छोटी पाहिजे तर छोटी पण आहे. ही शंभर रुपयाला आहे.
ही ही शंभरला आहे का?
हे कलर फिक्सर आहे, कपड्यांचे रंग जातात ना फिक्स करण्यासाठी, कपड्यांचे रंग जातात फर्स्ट सेकंड थर्ड वॉश नंतर कपड्यांचे बघा धुतल्यानंतर कलर जायला, ते कपड्यांचे कलर फिक्स होतात.
हां हां, कलर म्हणजे जाऊ नये म्हणून. हां हो हो,
वन टाइम यूज करायचं फक्त, कुठल्याही कलरफुल कपड्यासाठी वापरू शकता.
ह्याच्यामुळे का? ओके. कपडे म्हणजे पाण्यात टाकता का? पाण्यात टाकायचा का हे?
हां, पाण्यात टाकायचे कपडा, एक टायमाला एक कपडा घ्या, बाल्टीमध्ये कपडा डुबल एवढं पाणी घ्यायचं, दोन झाकण टाकायचं, एक ते दीड तास ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर त्याला न चोळता असंच उचलून सुकायला लावायचं. सुकल्यानंतर त्या कपड्याला तुम्ही किती वेळा पण धुवा, आयुष्यात कधी कलर जाणार नाही. कपडा फाटेल पण रंग जाणार नाही. हे व्हाईट कपड्यांचं आहे. व्हाईट कपडे जसे काळे पिवळे पडतात, फक्त व्हाईट कपडा, कॉटन, टेरी कॉटन, कुठलाही कपडा असो, चादर, बेडशीट, लुंगी, धोती, बनियान, लेगिन्स, फक्त white, plain white, pure white.
हो हो,
जे काळे पडलेले असतात, डल असतात, पिवळे पडलेले असतात, ते एकदम नवीन होतात, शाईन करायला लागतात. हे व्हाईट कपड्यांसाठी आहे. आणि
हां ना. हे कोणता मसाला आहे? चिकन मसाला का?
हा, चिकन मसाला, चिकन रस्सा मसाला आहे, पन्नास रुपयाला आहे.
चिकन कितीला आहे हा? पन्नास रुपयाला आहे का? आणि हा कोणता मसाला आहे? मच्छी कढी मसाला कितीला आहे?
मच्छी मच्छी मसाला पन्नास रुपयाला.
सगळं. आणि हे काय आहे?
गावठी पण पोहा आहे, पोहा
गावठी पोहा कितीला आहे?
हे अपना थर्टी फाय रुपये, thirty five, हां, पंचवीस रुपये.
Thirty five thirty five रुपीजला. हे लाडू कितीला आहे?
मंचुरियन मसाला आहे, व्हेज मंचुरियन क्रिस्पी मसाला आहे, विदाऊट अजिनोमोटो, होममेड मसाला आहे हा.
होममेड आहे का?
हां, याच्यामध्ये तुम्ही कोणतीही फळभाजी वगैरे करू शकता. बाकी तिखट, मीठ, हळद घरातलं काही घालायला लागत नाही, सगळा रेडी मसाला.
ओके.
आणि हा नॉनव्हेजसाठी आहे, chicken lollipop, chicken tandoori, crispy sixty five वगैरे करायला छान आहे हा.
हां का? होममेड आहे का हे पण?
याच्यामध्ये पण ह्याला हा हा पण होममेड आहे. याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लिंबू घालावं लागतं. बाकी ह्याच्यामध्ये पण काहीच घालायचं नाही. बाकी मीठ बीठ सगळं आहे त्याच्यामध्ये, सगळा रेडी मसाला आहे होममेड.
ओके. आणि हे काय पापड आहेत का काय?
आणि हां, हे आपले पोह्याचे पापड आहेत. हे बघा, हा पोह्याचा तिखट पापड आहे, हा पोह्याचा साधा पापड आहे.
आठ तिखट आणि हा साधा.
साधा हा कितीला आहे?
आणि कितीला आहे?
साठला एक आहे, शंभरला दोन पॅकेट आहेत. आणि हां, आणि आपला मसाला आहे तो वन फिफ्टीचं पॅकेट आहे, हंड्रेडला आहे,
साठला एक, शंभरला दोन. वन फिफ्टीचा हंड्रेडला.
हंड्रेडला आहे.
Okay.
Manchurian crispy home delivery वगैरे आहे आपलं, तुम्ही घरी मागवू शकता.
होम डिलिव्हरी पण आहे का? कुठे आहे तुमचं हे शॉप?
हां, होम डिलिव्हरी आमचं हे कणकवलीचं आहे प्रोडक्ट.
कणकवलीचं आहे का?
मुंबईमध्ये कुठेही तुम्हाला होम डिलिव्हरी वगैरे मिळून जाईल.
नंबर काय काय तुझ्याकडे?
माझ्याकडे आपलं मसाज गन येईल पूर्ण बॉडीवर मसाज करायला.
हां,
हात, पाय, गुडघे, कंबर, पाठीचा कणा, मणका. याच्यामध्ये सात स्पीड येतात तुम्हाला.
सात.
याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सेन्सर स्पीड येते. गनला असं प्रेस केलं ना की अशी फास्ट होते. हात, पाय, गुडघे, कंबर.
हो, जास्त जोरात आहे.
याच्यामध्ये हो, याच्यामध्ये असे चार वेगवेगळे अटॅचमेंट पण येतात.
हां
हे तुम्ही बॉडीच्या वेगवेगळ्या बॉडी पार्ट्सवर यूज करू शकता. ही आपली स्पायनल कॉर्ड राहते ना, त्याच्यासाठी हा तुम्ही पार्ट वापरू शकता. आपली जी बॅकबोन रीडची हड्डी राहते ना, अकडते किंवा जास्त पेन वगैरे होतं, तिथं वापरू शकता.
हां,
हे कमरीवर, हातापायाचे पोटऱ्या वगैरे असतात, तिथं वापरू शकता. त्याच्यानंतर हे ॲक्युप्रेशर प्रेशर पॉईंट असतो. सिंगल प्रेशर पॉईंट दुखतो ना, तिथं तुम्ही हा वापरायचा.
सिंगल ब्लड बॅक वगैरे सर्वायकल दुखते तिथं वापरायचं.
Okay okay.
हे अशी मसाज गन येते, एट फिफ्टीला येते. याच्यासोबत वन इयर तुम्हाला रिप्लेसमेंट वॉरंटी राहते. त्यासाठी ऑइल वगैरे स्काल्प वगैरे ऑइल वगैरे लावून तुम्ही अशी मसाज करू शकता.
ओके.
याच्यामध्ये पण दोन स्पीड येते, ही स्लो आणि ही अशी फास्ट, दोन स्पीडमध्ये येते तुम्हाला. हे तुम्ही डायरेक्टली असं हेडवर ठेवून मसाज करू शकता. हवं तर तुमच्या फ्रेंडवर करून बघा. या इकडे,
हे रे मसाज करतो, मसाज.
हे हेडवर मसाज करायला भारी वाटतं रे.
कसं वाटतं? हा
असं ऑइल वगैरे लावा किंवा विदाऊट ऑइल सुद्धा हेडवर मसाज करू शकता. असं हे स्काल्प मसाज आहे.
कसं वाटलं रे?
मस्त वाटतं.
कितीला आहे?
हे सेवन फिफ्टीला आहे ना, त्याच्यासोबत पण तुम्हाला वन इयर वॉरंटी आहे.
सेम
तर या
वन इयर वर.
भडके पोहे हे हे आपण शुगर फ्री असतात आणि असे चहा बरोबर खाऊ.
काय का शुगर फ्री पोहे चहासोबत. कितीला आहे?
हे सत्तर रुपये अर्धा किलो.
स सत्तर रुपये अर्धा किलो. आणि हे
हे वडापीठ आहे, फक्त कोमट पाणी आणि मीठ टाकून बनवू शकतो.
वडापीठ, कोमट पाणी आणि थोडंसं मीठ.
थोडंसं मीठ टाकून. यात सर्व ॲड असते, मसाले, जिरं, ओवा वगैरे सगळे.
आयुर्वेदिक प्रोडक्ट्स म्हणजे आपले औषधं असतात ना, ती बघायला भेटणार आहेत. कोणते कोणते आहेत? मकरंद
अर्जुन छाल आहे, अमरकंद आहे, सफेद पुडासाठी आहे, सफेद पुडा आहे आपले मुतखडासाठी,
मुतखडासाठी का?
मुलवेद आहे मुतखडासाठी आहे, शुगरसाठीच आहे.
बरा होतो का?
आ हो हो, हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे त्याच्यामध्ये.
बरा होईल? कितीला आहे हे?
पॅकेट घेतले तर दोनशे पन्नासला आहे,
पॅकेट गेलं दोनशे पन्नास रुपयाला. आणि हे नुसता घेतला तर
शंभरला शंभर ग्राम.
शंभरला शंभर ग्रॅम. आणि आंबरकंड हे आहे कशासाठी आहे?
म्हणजे गॅप आहे, संधिवात आहे, गॅपसाठी आहे.
मणक्यासाठी, गॅपसाठी,
ऑल बॉडी दर्द, ऑल बॉडी दर्द.
ऑल बॉडी. हां
हे देव ठिकाणी ठेवायचे.
तेव्हासाठी.
हो, हे लोहा.
ओके. हां
देवा शपथ पण म्हणतात तसा देवाच्या मनात आमचा संसार बघतो ना. एक चेडू चढ झाला आणि बिचार आमचा केळीची लक्ष्मी या बरोबर हा तो दिवसा मी होणार ना का तुम्ही समजा नाही देवा शपथ.
क्राऊड बघा, क्राऊड केवढा आहे, फुल क्राऊड जाम आहे. तुम्ही बघायला येऊ शकता,
बरं मला सांगा,
काय
फुल क्राऊड आहे.
भांडण का होतं?
या घरात भांडण कित्याला? अरे भांडण नका कित्या, भांडणाचं कारण याचं माझ्या चेडवाचे उपवासाने आणि त्या भुरग्यात सदीना मावरा आणि मटण व्हाया. माका सांगा, केळीचो उपवास चेडू धरताना मावरा मासे घरात कोण करीत काय हो?
चूक आहे, हे चूक आहे.
करीत काय हो? म्हणजे माका सांगा, त्याच्यामुळे ही आमची भांडणं जातात.
त्यांना
खाजीक मेला हा खास झाला फक्त त्याचा ह्या असा.
त्यांना इथं पाठवा, मी समजावतो.
होय ना? आईला सांगा. हा. जा आता, दादा बोलायचं. हं? जा. आता बघ समजताला तुका माका मारतोय पातळ जिभेच्या.
नमस्कार.
तुमची कन्या गुणी आहे.
हो, गुणाचा.
आणि तुमचा नवरा गरीब आहे, भोळा आहे, साधा आहे.
साधा म्हणून दुसरं म्हणा त्याच्या काहीतरी.
म्हणजे?
म्हणजे काय, साधा म्हणण्यापेक्षा सोदा म्हणा, त्या मान्य आहे माका. पण माझ्या पोराचं व्हायचं माका.
पण सांगा, भांडण का करता?
राजानं त्याचं कारण आहे.
हा.
माका आधी तुम्ही सांगा, घरात पोरांका जी चिकुची असतात ते आवशीन काय बापाची?
आईने.
होय ना, बापूस काय सकाळी उठलो का काहीतरी कामात धंद्यात जातो.
घालून टाक, घालून टाक.
वहाँ से यहाँ से ये बना है ना, ये बना है.
अरे हो.
हाइट नहीं है तो यहाँ से फेंको, ये देखो यहाँ तक हाइट पहुंचेगी.
कुठ? अरे वर टाक, वर टाक.
रुक जाओ, एक गाड़ी रुक जाओ, के गाड़ी के फिर बाहर आ जा. चलो देखो.
अरे.
तो.